श्री विश्व निर्मल धर्म स्थापना दिवसाचे औचित्य साधून वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी nashik येथील गोविंदनगर कॉलनीतील चौकाचे नामकरण करण्यात आले. महापालिकेच्या वतीने महासभेत मंजूर झालेल्या ठराव क्रमांक एक हजार चौऱ्याण्णव नुसार गोविंदनगर येथील चौक क्रमांक चारला परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी चौक या नावाने नामकरण करण्यात आले. हा सोहळा सर्व सहजयोग्याच्या सहभागाने मोठ्या हर्ष उल्हासात व माताजींच्या मधुर भजनाच्या गजरात परमपूज्य श्री माताजी श्री निर्मला देवी यांच्या परमकृपेत पार पडला. यावेळी कार्यक्रमाला आलेल्या नवीन साधकांना व नागरिकांना कुंडलिनी जागृती व आत्मसाक्षात्कार देण्यात आला. या सोहळ्यात सर्व सहजयोगी साधकांनी उपस्थिती लावली. माताजींचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्व राजकीय नेत्यांनी सुद्धा यावेळी उपस्थिती लावली. सहजयोगातील गान कोकिळा लतादिदी धुमाळ व nashik पश्चिम विभागाच्या आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या व भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांच्या व सर्व सहजयोग्यांच्या हस्ते चौकातील माताजींच्या नावाच्या फलकाचे उद्घाटन केले गेले. यावेळी प्रभाग क्रमांक चोवीसचे नगरसेवक राजेंद्रजी महाले यांनी या फलकाच्या मंजुरी कार्यासाठी संपूर्ण प्रयत्न केले व पाठपुरावा करून चौकाला नाव मंजूर करून आणले. तसेच कार्यक्रमाला अनेक पाहुण्यांची उपस्थिती लाभली. भाजपा सरचिटणीस जगनअण्णा पाटील, भाजपा उपाध्यक्ष अनिल भालेराव, प्रभागातील वकील अजिंक्य गीते, उपायुक्त पशुसंवर्धन डॉक्टर संजय विसावे, भाजपा पदाधिकारी संजय करीपुरे, ज्येष्ठ सहजयोगी भावसार काका, सिव्हिल सर्जन सहजयोगी डॉक्टर वसंत जावळे, सहजयोग एम जे कुलकर्णी, सहजयोगी वसंत काळे, सहजयोगी प्रशांत कोळपकर, रवींद्र भागवत, अतुल चव्हाण, खाडेदादा मते खैरनार तसेच गोविंदनगर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रत्नपारखी व त्यांचे सर्व सहकारी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. हास्य क्लबच्या सर्व महिला मंडळ व हरिपाठाच्या महिला मंडळ यांनी सुद्धा उपस्थिती दाखवली. कार्यक्रमाचे आयोजन ज्येष्ठ सहजयोगिनी तथा संस्थेच्या अध्यक्ष सौ शीतलताई विसावे यांनी केले होते. आलेल्या सर्वांचे शीतलताईंनी मोठ्या बहिणींच्या रूपात माताजीच्या वतीने आभार मानले.
आज आपल्या इथे निर्मला माताजी यांचा सत्संग, त्याचबरोबर आपल्या चौकाचं नामकरण होतं आहे आणि त्याप्रसंगी इथे उपस्थित असलेले आमचे प्रदेशाचे नेते लक्ष्मणराव सावजी, या प्रभागाचे नगरसेवक राजेंद्रजी महाले, त्याचबरोबर ॲडव्होकेट अजिंक्यजी गीते, आपल्या विसावेताई, उपस्थित सर्व अनिल भालेराव, उपस्थित सर्व साधक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि खूप चांगली सुरुवात झालेली आहे. कारण गेल्या काही दिवसात आपल्या nashikमध्ये आपले लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे आपल्या nashikमध्ये आले, काळाराम मंदिरात आरती केली, त्याचबरोबर रामघाटावर ते आले आणि युवकांच्या एका सेमिनारचं त्यांनी इथे उद्घाटन केलेलं होतं. ते आल्यानंतर आपण बघितलं असेल की एक चैतन्यमय वातावरण संपूर्ण nashikमध्ये झालेलं होतं. त्याचबरोबर आपण सर्व जर कार्यक्रम लाईव्ह टी व्हीवर बघितले असतील तर आदरणीय मोदीजींनी खूप छान असं संबोधन सर्व युवकांना केलेलं होतं आणि त्यामुळे Nashik मध्ये अगोदरच चैतन्यमय वातावरण होतं, परंतु मोदीजी आल्यानंतर आपण बघितलं असेल की संपूर्ण nashik शहर हे उजळून निघालेलं आहे. या हॉलमध्ये या परिसरात माझं नेहमी येणं होत असतं, कारण आपल्या सत्संगाचे काही ना काही कार्यक्रम असतील, त्याचबरोबर इथे खेळाच्या काही कॉम्पिटिशन असतील, असे अनेक कार्यक्रम ह्या हॉलमध्ये आणि ह्या ग्राउंडवर होत असतात. आणि मला ठाऊक आहे की आपल्याला आता अनेक समस्या आणि त्यांचं मनोगत विसावेतांनी मांडलं की इथे किती अडचणींना सामोरं जाऊन हे सर्व उभं राहिलेलं आहे आणि ह्या सर्वाची साक्षीदार मी आहे, कारण मी बघितलेलं आहे की इथे आधीचा परिसर कसा होता आणि नंतर जशी जशी मदत आम्हाला करता येईल, माझ्याकडून ग्रीन जिम असेल, त्याचबरोबर खेळणी असेल, आपले नगरसेवक राजेंद्रजी महाले यांच्याकडून काही निधी असेल, अशा पद्धतीने ह्या ग्राउंडची खूप चांगली अशी डेव्हलपमेंट झाली.
हे सगळं केलं हे चांगलंच आहे, पण हे केल्यानंतर जबाबदारी अधिक वाढते. त्याला जर न्याय नाही दिला तर मग आपण दांभिकपणे आहोत असं मी म्हणेन. हे सगळ्यांसाठी, एकूण एका व्यक्तीसाठी नसतं, आपण सार्वजनिक असतो, परंतु आपलं पंचांग, आपल्या तिथी, आपल्या याचं महत्त्व आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगणं आणि त्याच्यावरती रोज पाऊल पाऊलवाट ती असणं किंवा त्याच्यावरती मार्गक्रमण करणं हे आवश्यक आहे असं मला वाटतं. ह्या संकल्पित होण्याकरता जे आठवण करून द्यायचे काही दिवस असतात त्यातला एक आजचा दिवस आहे नामकरणाचा असं मला वाटतं. मी या आयोजनाबद्दल विसरतोय तुम्हाला, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, तुमच्या सगळ्याचं अभिनंदन करतो. आपला संवाद साधता आला याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि आपल्या कायम ऋणात राहण्यासाठी, आपल्या कृतज्ञतेत राहण्यासाठी या ठिकाणी थांबतो.
जय श्री माताजी. मी सौ शीतल विसावे, गोविंदनगरला सहयोगी गोविंदनगरचं सहयोगा सेंटर सांभाळते. परमपूज्य श्री माताजींच्या कृपेमध्ये गेली अनेक वर्षांपासून गोविंदनगर येथे सहयोगा मेडिटेशन सेंटर आम्ही पती पत्नी चालवत आहोत. आणि आज ह्या चौकाला आपण बघत आहात की इथे आम्ही चौकाला नाव नाव दिलेलं आहे श्री माताजींचं आणि माताजींच्या नामकरणाचं आज उद्घाटन होतं. आज येथे आमदार सौ सीमाताई हिरे हे आलेल्या होत्या. आमचे प्रदेश अध्यक्ष जे होते सावजी साहेब ते पण आलेले आहेत. आमचे भारतीय जनता पार्टीचे बरेच पदाधिकारी आलेले आहेत आणि आमचे सगळे सहयोगी इथे आलेले आहेत. प्रत्येकाने Nashik च्या आणि Nashik च्या अवतीभोवतीच्या सहयोग्यांनी वेळ काढून या कार्याला सहभाग दिलेला आहे. कारण श्री माताजी हे आमच्या गुरु आहेत आणि आमच्या गुरूंचा सन्मान आणि हा प्रत्येक सहयोग्याचा सन्मान आहे. आणि हा जो सन्मान आहे आजच्या दिनी आम्ही साजरा करतो आहोत, कारण आमचा काल विश्व निर्मल धर्म स्थापना दिन होता आणि त्याचं औचित्य ठेवून आज आम्ही या बोर्डचं उद्घाटन केलेलं आहे. आम्हाला इथे आमच्या सहयोगाच्या गानकोकिळा लता दिदी या सुद्धा इथे लाभल्या. Thank you ताई. तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष अनिलजी भालेराव ते सुद्धा इथे आले, ते आमचे सहयोगीच आहेत. तसेच सीमाताई त्यांच्या मुलगी इथे आल्या. तसेच आमच्या ह्या कार्याला सगळं सहकार्य सहकार्य करणारे आमचे इथले नगरसेवक हे सुद्धा इथे होते, राजेंद्र भाऊ महाले. आणि या सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे आज हा दिवस आनंदाचा आम्ही साजरा करू शकलो आहे. धन्यवाद सगळ्यांना. माझी एकच विनंती आहे, मी एक सहयोगिनी आहे आणि सहयोगामध्ये फक्त क्षमा आणि प्रेम हे तत्व घेऊन मी चालत आहे. तुम्ही सगळ्यांनी मला असेच सहकार्य करा आणि माझ्या कार्याच्या वाटचालीमध्ये माझ्या कार्यात सहकार्य करत राहा. आनंदाने मला सहभागी करून घ्या आणि श्री माताजींचे परम आशीर्वाद माझ्यासोबत घ्या. धन्यवाद.